मराठी भाषा गौरव दिन. आम्ही आहोत नेवासा तालुक्यातील सोने परिसरातील कन्हेर वस्ती जिल्हा परिषद शाळेत. आमच्या या चिमुकल्यांसमवेत आम्ही आज मराठी भाषा गौरव दिन साजरा केला आणि एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात आपण आपल्या मराठी भाषेचा सन्मान करूया.
मराठी पावलं पडती पुढे. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. आता त्याला चांगले दिवस आणले, त्यांच्या कवितेतून लेखणीतून मराठी भाषेचा सन्मान केला. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या आईच्या पोटात जन्म घेतला, जन्मल्यानंतर आपल्या बोबड्या वाणीतून जे शब्द बाहेर आले ते शब्द होते मराठी. आणि म्हणून माझी भाषा मराठी भाषा, माझ्या मराठी भाषेचा मला सार्थ अभिमान आहे. अलीकडच्या काळामध्ये सरकारनं आपल्या मराठी भाषेला एक चांगला दर्जा दिला राजभाषेचा. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण सर्वजण ज्या महाराष्ट्रात जन्मलो, ज्या महाराष्ट्रात आज आपण गुण्या गोविंदानं राहतो, त्या आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा म्हणजे मराठी भाषा. आणि महाराष्ट्रासह देशभरात, देशभराच्या बाहेर जगात आपले अनेक मराठी काम करतायत, ते सर्वच आपल्या मातृभाषेतून संवाद साधतायत. आणि म्हणून ज्या भाषेनं आपल्याला लहानसं मोठं केलं, ज्या भाषेच्या संवादातून आपण एकमेकांबद्दल एक वैचारिक देवाणघेवाण करतो, एकमेकांबद्दल आपुलकीनं जिव्हाळ्यानं विचारपूस करतो, ती भाषा म्हणजे आपली मराठी भाषा. आणि म्हणून या मराठी भाषेचा आपल्याला सार्थ अभिमान असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण सर्वजण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कणेरवस्तीचे सर्व गुणवंत विद्यार्थी आज सत्तावीस फेब्रुवारीला आपल्या मराठी भाषेला सलाम करण्यासाठी, वंदन करण्यासाठी, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण एकत्रित जमलोय. आणि म्हणून आदरणीय आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जरी म्हणलं तरी चालेल, अनेक पिढ्यापासून ज्या आजीनं ही शाळा पाहिली, अनेक उन्हाळे पावसाळे तिनं पाहिले, अशा आपल्या परिसरातील आपल्या वस्तीतील आजीबाई, मला वाटतं कौसाबाई नेमसे.
कौसाबाई आजी आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि योगायोग लेक कौसाबाईचा, आपल्या आदर्श शिक्षिका, खर तर ज्यांना प्रथम पाहिल्यानंतर ज्यांची नम्रता, शाळा म्हणजे आपलं कुटुंब, शाळेतील विद्यार्थी म्हणजे आपली लेकरं आणि शाळा म्हणजे आपलं घर असं जे मानतात ते आदरणीय सन्माननीय श्रीमती कराळेताई अर्थात लिपाणे मॅडम. आणि म्हणून आपल्या सर्व शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या आमच्या ताई असतील, आपल्या वस्तीतील आमच्या सर्व माता माऊली असतील, अगदी सर्वांच्या उपस्थितीमध्ये तुम्हा सर्वांना मी मराठा भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.